आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
लाखांची फसवणूक करणाऱ्या विरुद्ध नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रंगीत पत्रे तयार करण्याच्या मशीनला नवीन पार्ट पुरवठा न करता जुने व खराब सुटे भाग लावून चुकीचे यंत्र सामुग्री पुरवठा केली, ती मशीनमध्ये बसविली नाही. व्यावसायिकाकडून वेळोवेळी रक्कम घेत परभणीतील औद्योगिक वसाहतीमधील व्यापाऱ्यांची एकतीस लाख चौसष्ट हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी कोल्हापूर येथील एकावर नवामोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय ढालकरी यांनी तक्रार दाखल केली आहे की ते औद्योगिक वसाहत परिसरात व्यवसाय करत आहे. त्यांनी सन दोन हजार एकोणीसमध्ये कोल्हापूर येथील किशोर कारंडे यांना रंगीत पत्रे तयार करण्याच्या मशीनची ऑर्डर दिली होती. संबंधिताने सुरुवातीला काही रक्कम घेतली, त्यानंतर बळजबरीने शटरपट्टीची मशीन खरेदी करायला लावली. कोल्हापूर येथील व्यावसायिकाने सदर मशीनचे नवीन पार्ट सप्लाय न करता जुने व खराब सुटे भाग लावून चुकीची सामग्री पुरवठा केली. परभणी शहरातील व्यावसायिकाने यांना मशीन चालू करण्याविषयी वारंवार संपर्क करून सुद्धा त्यांनी मशीन चालू केली नाही, तसेच रक्कम देखील परत दिली नाही. फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर संजय ढालकरी यांनी तक्रार दाखल केली आहे. किशोर वसंतराव कारंडे यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी येथील एस एस मोबाईल शॉपी फोडणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरातील बसमत रोडवरील एस एस मोबाईल शॉपी फोडण्याच्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या टोळीला ताब्यात घेतले आहे. त्या टोळीकडून एक्क्याऐंशी मोबाईल, गुन्ह्यात वापरलेले वाहन मिळून एकवीस लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर चोरीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे उमाईस अहमद, शाहिद अख्तर, साकेब अंजुम, निहाल अहमद, मुदस्सीर अहमद, मुदीर अहमद, अकबर खान, हबीब खान, कैसर खान, हबीब खान पठाण यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याजवळून चोरीचे मोबाईल, साऊंड बार, गुन्ह्यात वापरलेले बोलेरो वाहन जप्त करण्यात आले. आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, शेख रफीक, दीपक मुज्जीराज, मोहम्मद इम्रान, रणजित आगडे, गणेश कौटकर यांनी केली. खडी ते धारासूरकडे जाणाऱ्या पुलाची दयनीय अवस्था.
गंगाखेड तालुक्यातील खडीपाटी ते धारासूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर खडी गावाजवळ पुलावर खड्डे झाल्यामुळे लोखंडी गज उघडे पडल्याने पुलाची स्थिती धोकादायक बनली आहे. पुलावरील खड्डे व उघड्या पडलेल्या गजांची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने केली जात आहे. गंगाखेड ते परभणी रस्त्यावर असलेल्या तालुक्यातील खडीपाटी येथून ब्रह्म ब्रह्मनाथवाडी, चिंचटाकळी, गौंडगाव, मैराड सावंगी आणि धारासूरकडे जाणाऱ्या प्रमुख मार्गावरील खडी गावाजवळील पूल सध्या अपघातग्रस्त बनला आहे. पुलावर मोठमोठे खड्डे पडले असून पुलच्या स्लॅबवरील लोखंडी गज उघडे पडले आहे. परिणामी या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना जणू काही तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागत आहे. जिंतूर शहरात घरफोडीत सहा लाखांचा मुद्देमाल लंपास. जिंतूर शहरातील चोऱ्यांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नसल्याने दिसत आहे. पंचवीस मे रविवार रोजी मध्यरात्री जिंतूर शहरात चोरट्यांनी तीन घरफोड्या केल्या. रोख रक्कमसह सहा लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेनंतर खैरी प्लॉट, गणेशनगर परिसरात नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घरफोडीविषयी अशी माहिती अशी की घरामध्ये कोणीही नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घरात प्रवेश करून रोख रक्कम, सोन्याचे दागिने आणि इतर मौल्यवान वस्तू चोरून नेल्या. चोरट्यांनी काळजीपूर्वक घरांची पाहणी करून दरवाजा, खिडक्यामध्ये घरात प्रवेश केला, असे प्राथमिक तपासणात स्पष्ट झाले आहे. चोऱ्यामध्ये सहा लाख रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याची माहिती घर मालकाकडून मिळाली. चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या घटनेमुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे टाकले आहे. चोरीनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गंगाखेड उपजिल्हा रुग्णालय अंधारात. महाराष्ट्र शासन आरोग्य विभागामार्फत वेगवेगळ्या निशुल्क सुविधा देतानाच लाईटचा लपंडावाने रुग्ण नातेवाईक परेशान असल्याचे दिसून आले. गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात जनरेटर असतानाही लपंडाव का होतो याचे मात्र उत्तर रुग्णांना मिळू शकले नाही. शासनाच्या वतीने नव्यानेच रुग्णांसाठी भोजनाची अवस्था पेशंटसाठी करण्यात आली आहे, परंतु अंधारात बसून भोजन कसे करावे असेही पेशंट नातेवाईक म्हणतात. गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात असलेली लाईट बंद चालू झाल्यामुळे पेशंटला व नातेवाईकांना उष्णतेचा सामोरे जावे लागत आहे. रुग्णालयातील लाईट या प्रॉब्लेम पाहता रुग्णालयाच्या वतीने सर्व सुविधा देत असताना लाईट का जाते? दर पाच मिनिटाला लाईट जात असतानाच खरंच लोडशेडिंग आहे की काय? उपजिल्हा रुग्णालयातील प्रसूतीकरिता महिला पेशंट यांना किती त्रास सहन करावा लागत आहे, अशी कितीतरी प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाहीत.
उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल बालाजी कछवे यांचा सत्कार. पोलीस प्रशासनातील ट्रॅफिक पोलीस कर्मचारी बालाजी कछवे यांची सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी केल्याने एका कर्तबगार व्यक्तीला न्याय मिळाल्याने लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लालसेनेचे अध्यक्ष गणपत भिसे, पांडुरंग रणखांब, लोकश्रेय मित्र मंडळाचे अध्यक्ष सलीम इनामदार यांनी या पदोन्नतीबद्दल कछवे यांचा सत्कार केला. या प्रसंगी लालसेनेचे जिल्हाध्यक्ष एल डी कदम, अशोक उबाडे, विजय पानबुडे यांची उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना बालाजी कछवे यांनी चांगल्या कार्याची दखल घेतल्याने मी सर्वांचा ऋणी राहील असे मत व्यक्त केले. प्रवाशीसोबत उद्धट भाषा करणाऱ्या वाहकावर कारवाई करण्याची मागणी. जिंतूर शहरातील बसस्थानक आगारमधून जिंतूर ते औरंगाबादला जाणाऱ्या बसमधून चारठाणाला जाणाऱ्या प्रवाशाला बसमध्ये चढू न देता त्यांना अरेरावीची भाषा वापरत बसखाली ढकलून देणाऱ्या उद्धट वाहकावर कारवाई करण्याची मागणी मेलच्या द्वारे करण्यात आली. बाबाराव देशमुख यांनी याबाबत केलेल्या तक्रारीत नमूद केले आहे की ते व अन्य काही प्रवासी चारठाणा येथे जाण्यासाठी जिंतूर शहरातील बसस्थानकात आले असता यावेळी जिंतूर ते संभाजीनगरला जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एन पंचवीस बत्तीस ही फलाटावर लागली. त्यात औरंगाबादसह इतर ठिकाणी जाणारे प्रवासी बसले असता बाबाराव देशमुख यांना चारठाणा येथे जायचे असल्याने त्यांनीही बसमध्ये चढायचा प्रयत्न केला असता सदरील बसचा वाहक आबे ही बस चारठाणा पॉईंटला थांबत नाही व तुला बसमध्ये घेत नाही, तुला काय करायचं तर कर असे म्हणून त्यांच्यासोबत चारठाणा येथे जाणाऱ्या काही प्रवाशांना बसखाली ढकलून दिले. यामुळे बाबाराव देशमुख हे जमिनीवर पडता पडता वाचले. तसेच त्यांच्या अंगावरील शर्ट फाटला. त्यांनी बस खाली उतरून देऊन सदरील बस औरंगाबादच्या दिशेने निघाली. घडलेल्या प्रकाराबाबत बाबाराव देशमुख यांनी आगार प्रमुखाकडे तक्रार करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कार्यालयात उपस्थित नसल्याने त्यांनी ईमेलद्वारे तक्रार नोंदविली. घडलेल्या प्रकारची चौकशी करून प्रवाशांना उद्धट वागणूक देऊन त्यांना बसखाली उतरून देणाऱ्या वाहकावर कारवाई करण्याची मागणी प्रवाशातून होत आहे. बाबाराव देशमुख हे जिंतूर आगारातील सेवानिवृत्त चालक आहेत. वाहकाने सेवानिवृत्त देशमुख यांना ढकलल्याने जिंतूर आगारातील हा प्रकार उघडकीस आला आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.